नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार divyang बांधवांसंदर्भात पावसाळी अधिवेशनामध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय घेणार आणि या निर्णयासाठी बच्चूभाऊ कडू यांनी खूप मोठं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या संदर्भात राज्य सरकारने दखलसुद्धा घेतली होती आणि या दखलीच्या बरोबर बैठकसुद्धा झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये किंवा सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही divyang अनुदान वाढी संदर्भात निर्णय घेणार, विधवा महिलांसाठी आम्ही निर्णय घेणार, जणू काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात सुद्धा निर्णय घेणार. परंतु ज्या दिवशी पहिलं अधिवेशन झालं त्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून माझा निराधार बांधव हा वाट बघत होता की आज निर्णय घेणार, उद्या निर्णय घेणार, आज निर्णय घेणार, उद्या निर्णय घेणार. मात्र आज 17 तारीख, उद्या शेवटचा दिवस असून सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून एक सुद्धा divyang बांधवांच्या संदर्भात किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात निर्णय घेतलेला नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजे divyang anudan yojana आणि शेतकरी कर्जमाफी या दोन मुद्द्यांवरती सर्वात मोठं अधिवेशन म्हणून हे अधिवेशन समजलं जात होतं. संपूर्ण महाराष्ट्राचं, शेतकऱ्यांचं, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचं पूर्णपणे लक्ष या अधिवेशनाकडे होतं. परंतु या अधिवेशनाच्या बाबतीत या ठिकाणी राज्य सरकारने कोणत्याही प्रकारचं पॉझिटिव्ह निर्णय या ठिकाणी जनतेला दिलेला नाहीये. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा नाराज आहे, माझा divyang बांधव नाराज आहे. परंतु मित्रांनो, या 2-3 दिवसामध्ये जे अधिवेशनामध्ये चर्चा झाली त्या चर्चेमध्ये divyang बांधवांचे जे अनुदान आहे हे अनुदान टक्केवारीनुसार, वर्गवारीनुसार वाढवले जाणार किंवा वाढवावे असं या ठिकाणी अनेक मंत्र्यांच्या माध्यमातून शिफारस करण्यात आली, विनंती करण्यात आली. पण त्यावेळेस मात्र त्या ठिकाणाचे जे divyang मंत्री आहेत किंवा संबंधित जे मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून एक गोष्ट स्पष्टपणे सांगण्यात आली की सरकार divyang बांधवांच्या अनुदान वाढासंदर्भात, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका घेणार आहे, सरकार सकारात्मक आहे आणि हा निर्णय आम्ही लवकरच घोषित करू असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचा प्रस्ताव, राज्य सरकारचा प्रस्ताव जो होता तो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर divyang बांधव असतील किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील त्यांची जे हयातीच्या दाखल्यांच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घ्यावा, त्याचबरोबर जे पैसे लाभार्थ्यांना मिळत नाही वेळेवरती ते मिळाले पाहिजे, त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात लाभार्थ्यांना स्टेटस चेक करता यावं, ही साईट जी आहे ती व्यवस्थित अपडेट करावी, त्याचबरोबर उत्पन्नाची अट ही जी शिथिल करावी, असे महत्त्वाचे प्रश्न या अधिवेशनामध्ये अनेक आमदारांनी राज्य सरकारच्या समोर मांडले. परंतु त्या ठिकाणी संबंधित जे मंत्री होते, संबंधित जे विभाग प्रमुख होते त्यांच्या माध्यमातून एकच गोष्ट समजली की बाबा सरकार या सर्व बाबतीमध्ये सकारात्मक आहे, लवकरच या संदर्भात निर्णय घेणार, लवकरच या संदर्भात शासन निर्णय काढणार. बस एवढंच फक्त त्या अधिवेशनामध्ये ऐकायला मिळालं, बाकीचं काहीच ऐकायला मिळालं नाही. हे शेतकऱ्यांच्या संदर्भात सुद्धा, विधवा महिलांच्या संदर्भात सुद्धा आणि इतर divyang अनुदान योजनेच्या संदर्भात सुद्धा. मात्र घोषणा कधी होणार हे खूप महत्त्वाची बाब या अधिवेशनामध्ये अद्याप तरी समोर आलेली नाही. 2 ते 3 महिन्यापूर्वी बघा, 2 ते 3 महिन्यापूर्वी एकच चर्चा होती की बाबा अनुदान वाढलं पाहिजे, अनुदान वाढलं पाहिजे. आपण सुद्धा व्हिडिओ बनवत होतो, 4000 रुपये वाढलं पाहिजे, 6000 रुपये वाढलं पाहिजे, 3500पेक्षा कमी नको आहे, 4000पेक्षा कमी नको, अशा आपण प्रत्येक वेळेस आम्ही सुद्धा व्हिडिओ बनवल्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून जेवढेही यूट्यूबर होते त्यांनी सुद्धा व्हिडिओ बनवल्या, कारण सर्वांना एक आशा होती, सर्वांना एक म्हणजे वाटत होता की बाबा या अधिवेशनामध्ये हा निर्णय 100% निघणार. परंतु 17 तारीख आली, या 17 तारखेच्या शेवटच्या क्षणापर्यंत, संध्याकाळपर्यंत सुद्धा मंत्र्यांच्या माध्यमातून, विशेष करून जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची घोषणा झाली नाही. मी सुद्धा दिवसभर पूर्णपणे अपडेट वरती लक्ष ठेवून होतो की बाबा काहीतरी घोषणा निघेल, निदान जाहीर तरी करेल बाबा आम्ही अनुदान वाढवणार आहोत, असे असे निकष असणार आहेत किंवा असे असे समिती, काहीतरी या ठिकाणी घोषणा केली जाईल असं मला आज वाटत होतं. परंतु आजचा दिवस पूर्णपणे गेला, कोणत्याही प्रकारची घोषणा या ठिकाणी झालेली नाही. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून मला फोन आले, मेसेज आले की सर आज 17 तारीख आहे, राज्य सरकारने कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही, सरकार निर्णय घेणार किंवा नाही घेणार, तुम्हाला काय वाटतंय? एक लक्षात ठेवा, एकंदरीत अधिवेशनामध्ये या संजय गांधी निराधार विशेषतः divyang अनुदान योजनेसंदर्भात लाभार्थ्यांच्या संदर्भात जी जी काही चर्चा झाली त्या चर्चेला जे काही उत्तर मिळालं त्या उत्तराच्या माध्यमातून मला तरी एवढं वाटतं की राज्य सरकार याबाबत निर्णय घेणार. आणि हे जे अधिवेशन होतं ते अधिवेशन प्रामुख्याने या दोन मागण्यांवरती महत्त्वाचं ठरणार होतं, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांचं अनुदान. मात्र या दोन्ही गोष्टींबाबतीत सरकारने निर्णय घेतला नाही. कदाचित हा निर्णय 18 तारखेला होऊ शकतो, म्हणजे उद्या होऊ शकतो. कारण मित्रांनो, राज्य सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर त्यावरती जास्त काल चर्चा विरोधी पक्षांची होऊ नये. जो काही सरकार निर्णय घेणार तो निर्णय घेतल्यानंतर पुढचं शेवटचा अधिवेशन, शेवटचा दिवस असल्याने अधिवेशन संपणार आणि संपल्यानंतर त्यावरती वेगवेगळ्या प्रकारची भाष्यता किंवा चर्चा होणार नाही, सरकारला धारेवरती धरलं जाणार नाही, असा सगळा विचार राज्य सरकारचा असला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. त्यामुळे उद्या 18 तारीख या दिवशी तरी राज्य सरकार divyang अनुदान योजनेच्या वाढी संदर्भात निर्णय घेणार का, घेतला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा या ठिकाणी प्रत्येकाने कमेंट्स करायचे. मला या ठिकाणी सर्वांना एक विनंती करायची की राज्य सरकार हा निर्णय घेणार किंवा नाही घेणार, तुम्हाला काय वाटतंय, घेतला तर किती रक्कम वाढवणार आणि जर नाही घेतला तर पुढे राज्य सरकारच्या बाबतीत तुम्ही काय भूमिका घेणार, असं प्रत्येकाने या ठिकाणी कमेंट्स करायचे, जेणेकरून मलाही कळेल की बाबा तुमची भूमिका काय आहे, तुमचं मत काय आहे. कारण माझं वैयक्तिक मत तर मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की राज्य सरकार उद्या निर्णय घेणार, आत्तापर्यंत झालेल्या चर्चेनुसार उद्या निर्णय घेणार. पण जर समजा घेतला नाही घेतला, किती घेतला, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा. लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार divyang anudan yojana चे अनुदान वाढणं खूप गरजेचं आहे. या अगोदरच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत, किती महत्त्वाचं आहे, किती गरजेचं आहे. परंतु हे प्रत्यक्षात जेव्हा खऱ्या अर्थाने येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने माझा divyang बांधव खुश होणार, अन्यथा राज्य सरकारने नेहमीप्रमाणे divyang बांधवांच्या वरती, लाभार्थ्यांच्या वरती अन्याय केला हे या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. कदाचित राज्याचे मुख्यमंत्री किंवा कदाचित विभागाचे जे प्रमुख आहेत संजय शिरसाट साहेब असतील किंवा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, यांच्या माध्यमातून हा विषय प्रस्ताव मंत्रिमंडळामध्ये घेऊन तो त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये घेतला जाऊ शकतो, त्या ठिकाणी चर्चा होऊ शकते, जे विरोधी पक्षांना सुद्धा बोलायला संधी दिली जाणार, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून एक ठाम निर्णय असणार आहे आणि तो निर्णय फक्त एक शाब्दिक स्वरूपात त्या ठिकाणी मंजूर करून घेतला जाणार. पूर्णपणे आकडा या ठिकाणी फिक्स केला जाणार का? आकडा फिक्स करत असताना काही निकष ठरवले जाणार का? टक्केवारीनुसार हे अनुदान जाहीर करणार का? सरसकट जाहीर करणार? जर divyang अनुदान योजनेचे पैसे वाढवले तर श्रावणबाल योजना असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, वृद्धापकाल योजना असेल, विधवा महिलांच्या योजना असतील, यांच्या संदर्भात राज्य सरकार काय भूमिका घेणार? दिव्यांगांचे अनुदान वाढणार, त्याचबरोबर यांचे सुद्धा अनुदान समप्रमाणात सरसकट वाढवणार का? अशा अनेक प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पेंडिंग जे ठेवलेले आहेत ते पेंडिंग असलेले प्रश्न जाहीरपणे सांगणार का? लाभार्थ्यांच्या मनामध्ये जी शंका निर्माण आहे त्याचं उत्तर या ठिकाणी राज्य सरकार देणार का? हा अतिशय महत्त्वाचा दिवस हा उद्या आहे आणि या दिवशी जी जी काही अपडेट येईल ती नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. उद्या आपल्या आयुष्यातील हा अतिशय महत्त्वाची बाब किंवा अतिशय महत्त्वाची वेळ असणार आहे, कारण जे काही अनुदान वाढवलं जाणार हे अनुदान पुढील 5 वर्ष वाढलं जाणार नाही. जे काही राज्य सरकार ठरवेल ते कशा पद्धतीने ठरवणार, बोगसांचा विचार करणार का की खऱ्या निराधारांचा विचार करणार की, अशा अनेक माझ्या मनामध्ये सुद्धा प्रश्न आहेत, तुमच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न असतील. पण मित्रांनो, राज्य सरकारने हा निर्णय घेईल किंवा नाही घेणार किंवा किती प्रमाणात अनुदान वाढवणार याबद्दल तुमचं वैयक्तिक मत आहे हे सर्वांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं आहे. आणि उद्या जे काही ठरेल, उद्या जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित होणार ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार. यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.